CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाकोडी आणि निमतलाई येथे तीर्थकलश दर्शन सोहळा उत्साहात संपन्न. वाकोडी निमतलाई दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वाकोडी आणि निमतलाई या गावांमध्ये भक्तिमय वातावरणात तीर्थकलश दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर संपन्न झालेल्या महाकुंभ पर्वाच्या निमित्ताने या सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. जे भाविक महाकुंभात जाऊ शकले नाहीत त्यांना गंगा मातेच्या पवित्र तीर्थाचे दर्शन घडावे या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या विशेष कार्यक्रमास अनुलोमचे भाग जनसेवक अभिषेक चौधरी यांनी आपली उपस्थिती दर्शवली. तसेच वाकोडी येथे गावातील ज्येष्ठ नागरिक श्री देवीदासजी मदनकर तर निमतलाई येथे राहुल कडू हे मान्यवर उपस्थित होते. दोन्ही गावांमध्ये या पवित्र तीर्थ कलशाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने श्रद्धाळू उपस्थित होते. या सोहळ्यात भजन, कीर्तन, प्रवचन आणि पवित्र जलाचे अभिषेक यासारख्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. भक्तांनी मोठ्या श्रद्धेने या तीर्थ कलशाचे दर्शन घेतले आणि पुण्यलाभ मिळवला. वाकोडी व निमतलाई गावातील नागरिकांनी या ऐतिहासिक सोहळ्याचे मनभरून स्वागत केले आणि पारंपरिक पद्धतीने त्याचा आनंद लुटला. गंगा मातेच्या पवित्र जलाचा स्पर्श हा भक्तांसाठी विशेष आध्यात्मिक क्षण ठरला. या सोहळा भक्तांच्या मनात अढळ श्रद्धेचा दीप प्रज्वलित करणारा ठरला. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून या उपक्रमाचं ग्रामस्थांनी आणि आयोजकांनी भरभरून कौतुक केले. CT India News साठी नागपूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.